Bihar विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात निवडणूक आयोगाकडून होत असलेल्या मतदार पुनरावलोकनावरून मोठा वाद निर्माण झाला आहे. निवडणूक आयोगाकडून उचलण्यात आलेल्या या पावलाविरोधात विरोधी पक्ष आक्रमक झालेले आहेत, तर काही जणांनी या विरोधात सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात दाखल याचिकांवर सुनावणी सुरू आहे. सुप्रीम कोर्टाने मतदार यादी पुनरीक्षण यादीवरून निवडणूक आयोगाला आधार, मतदार ओळखपत्र आणि राशन कार्डचा विचार करण्याचा आदेश दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणात नेमकं काय मत व्यक्त केलं आहे याविषयी आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. मतदार पुनरावलोकन प्रकरणी याचिका दाखल करणाऱ्यांचे वकील गोपाल शंकर नारायणन यांनी सर्वोच्च न्यायालयात सांगितले की निवडणूक आयोगाने जी प्रक्रिया अवलंबली आहे त्याची 1950 सालच्या अधिनियमामध्ये आणि मतदार नोंदणी नियमामध्ये नोंदच नाही. देशाच्या इतिहासात असं पुनरावलोकन पहिल्यांदाच होत आहे. कायद्यामध्ये इंटेन्सिव्ह आणि समरी अशा दोन प्रकारचे पुनरावलोकन शक्य आहे. मात्र बिहारमध्ये आता स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन नावाची नवीनच प्रक्रिया लागू करण्यात येत आहे. त्या अंतर्गत 7.9 कोटी लोकांना पुन्हा कागदपत्र सादर करावे लागतील. तसेच यासाठी केवळ 11 प्रकारची कागदपत्रेच वैध असणार आहेत. एवढंच नाही तर निवडणूक आयोगाने दिलेलं मतदार ओळखपत्रही यामध्ये अमान्य करण्यात आलेलं आहे. यापुढे जाऊन 2003च्या मतदार यादीत ज्यांची नावं आहेत त्यांनाही एक नवा अर्ज भरावा लागणार आहे. तसं न केल्यास त्यांचं नावही मतदार यादीतून काढलं जाईल. तर 2003 नंतर यादीमध्ये नाव नोंदवणाऱ्यांना त्यांचं नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी कागदपत्रे द्यावी लागणार आहेत. शंकर नारायणन पुढे म्हणाले की ही प्रक्रिया केवळ बेकायदेशीरच नाही तर भेदभाव करणारी देखील आहे. यामध्ये न्यायालय, कला आणि क्रीडा क्षेत्राशी संबंधित प्रतिष्ठित व्यक्तींना कागदपत्रे जमा न करण्याची सवलत देण्यात आली आहे. तर सर्वसामान्य नागरिकांना कठीण प्रक्रियेच्या माध्यमातून आपली ओळख पटवावी लागणार आहे. दरम्यान या सुनावणीवेळी सर्वोच्च न्यायालयातील न्यायमूर्ती धुलिया यांनी सांगितले की निवडणूक आयोगाकडून जे काही केले जात आहे ते घटनेच्या चौकटीमध्येच आहे. त्यामुळे तुम्ही निवडणूक आयोगाच्या कृतीला बेकायदेशीर ठरवू शकत नाही. त्यावर वकील शंकर नारायणन म्हणाले की आम्ही निवडणूक आयोगाच्या अधिकारांना आव्हान देत नसून ही प्रक्रिया ज्या प्रकारे राबवली जात आहे ती नियमांच्या विरुद्ध आहे असा आक्षेप नोंदवत आहोत. यावेळी कोर्टाने निवडणूक आयोगाला विचारले की जर तुम्ही नागरिकत्वाच्या तपासणी प्रक्रियेत सहभागी झालात तर हे एक मोठं आणि व्यापक अभियान होईल. जर नागरिकत्वाचीच तपासणी करायची होती तर ही प्रक्रिया आधी का सुरू झाली नाही? आधी सुरू व्हायला हवी होती. त्यामुळे निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया वेळखाऊ होईल असे मतही कोर्टाने नोंदवले आहे. Aadhaar card हे नागरिकत्वाचा पुरावा नाही असे निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयात सांगितले. बिहारमधील मतदार याद्यांच्या पुनरावलोकनातून aadhaar card ला का वगळण्यात आले या न्यायालयाच्या प्रश्नाला निवडणूक आयोगाने हे उत्तर दिले. खंडपीठाने म्हटले की बिहारमधील मतदार याद्यांच्या विशेष पुनरीक्षणामध्ये तुम्ही नागरिकत्वाच्या मुद्द्यात का पडत आहात? हे गृह मंत्रालयाचे अधिकार क्षेत्र आहे. यावर आयोगाने सांगितले की भारतीय संविधानाच्या कलम 326 अंतर्गत भारतात मतदार होण्यासाठी नागरिकत्वाची तपासणी करणे आवश्यक आहे. न्यायालयाने निवडणूक आयोगाला 3 प्रश्नांची उत्तरे मागितली. पहिला प्रश्न, मतदार यादी सुधारण्याचा अधिकार त्यांच्याकडे आहे का? दुसरा, त्यासाठी कोणती प्रक्रिया अवलंबली जाते? आणि तिसरा प्रश्न वेळेसंबंधित आहे. न्यायालयाने आपल्या अंतरिम आदेशात निवडणूक आयोगाला मतदार यादीत समाविष्ट करण्यासाठी सादर करायच्या कागदपत्रांमध्ये aadhaar card, मतदान ओळखपत्र आणि राशन कार्डचाही विचार करण्याचे निर्देश दिले आहेत. सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला दिलेल्या अंतरिम आदेशामुळे मतदारांच्या मोठ्या वर्गाला दिलासा मिळू शकतो, कारण असे मानले जाते की बहुतेक लोकसंख्येकडे हीच कागदपत्रे आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या या आदेशामुळे विरोधी पक्षातील लोकांना देखील काहीसा दिलासा मिळाला आहे. यावर सामाजिक कार्यकर्ते देखील व्यक्त होत आहेत. स्वराज इंडियाचे योगेंद्र यादव यांनी याला मतदारांचा पहिला विजय असे म्हटले आहे.